काल 1 लाख रुपयाचे 78 लाख रुपये भरणाऱ्या शेतकऱ्यानं स्वतःची किडनी विकली आणि किडनी विकल्यानंतर ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनला सहा अवैध सावकाराविरुद्ध गुन्हा दाखल. मला महाराष्ट्र शासनाला हे सांगायचं आहे की ही अत्यंत लाजीरवाणी घटना आहे. त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचा विषय आहे की सर, कुठलाही सावकार हा कर्जदाराच्या आज लोक घरी गेलेला नाहीये की माझ्याकडनं कर्ज घ्या. कर्ज घ्यायला कर्जदार हा सावकाराकडे तीनदा चकरा मारतो, आपली मजबुरी सांगतो आणि मग जिथे नाही तिथे तो सह्या करतो आणि तेव्हा या अशा व्याजदरामध्ये तो अटकतो आणि नाईलाजानं मग तो आत्महत्या करतो किंवा किडनी विकतो. मला सरकारला, मी या गोष्टीचं समर्थन करत नाही, मी अवैध सावकारकीचं बिलकुल समर्थन करत नाही, त्याचा निषेध करतो. पण सरकारकडे अशी एखादी शेतकऱ्याची आत्महत्या झाली तर तुमच्याकडे लाख रुपयाची उपाययोजना आहे, 1 लाख रुपये देता तुम्ही. एखादी विधवा बाई मेली, विधवा नवरा मेला तर विधवा बाईला अनुदान देण्याची तुमची विधवाची स्कीम सरकारकडे आहे. पण एखादा तरुण, एखादा अल्पभूधारक शेतकरी आसमानी आणि सुलतानी संकटांचा सामना करताना जर समजा तो आर्थिक संकटात फसला तर त्याच्याकडे बाहेर काढण्यासाठी सरकारकडे एखादी योजना आहे का? त्याला नॅशनल बँक लोन देत नाही, त्याला खाजगी फायनान्स लोन देत नाही, पतसंस्था लोन देत नाही. अहो, पतसंस्था हे बचत गट बायांना लोन देतात, बायांना, पण कर्तबगार माणसाला ते लोन सुद्धा देत नाही. त्यांचे व्याजदर का, कागदपत्रांच्या भानगडी पहा. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की तुम्ही जेव्हा या सगळ्या भानगडी एवढ्या कोट्यवधी रुपयांनी जर प्रत्येक जिल्ह्याला देता तर यातला 5% निधी, जसा एखादा माणूस आजारी पडला की तुम्ही निधी देता, तसा कमी व्याजदरामध्ये त्याला कमी डॉक्युमेंटमध्ये या संकटात सापडलेल्या संकटातून बाहेर येण्यासाठी एक 5% निधी जिल्ह्याचा राखीव ठेवा, एवढीच मागणी माझी आहे. या आर्थिक बजेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी, कर्तव्यदक्ष मुख्यमंत्र्यांनी ही संकल्पना राबवावी आणि अवैध सावकारीमध्ये अडकलेले, आर्थिक तणावात अडकलेले शेतकरी आत्महत्यापासून वाचवायचे असतील तर जिल्ह्याचा 5% निधी त्यांनी राखीव ठेवा, एवढीच मागणी मी करतो. मी PRABHAKAR WAGHMARE, Maharashtra शासन जिल्हा युवक पुरस्कार प्राप्त तथा MSW MS psychology. Thank you.